Jintur Parbhani महामार्गावर झरी येथे कारला वाचवण्याच्या नादात ट्रक उलटला. ट्रक उलटल्यानंतर ट्रकच्या काचा फोडून चालकाला नागरिकांनी बाहेर काढल्याने प्राण बचावले. या घटनेत ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून परभणी येथून लाकूड घेऊन जिंतूर मार्गे गुजरातकडे ट्रक निघाला होता. झरी येथे दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषद शाळेसमोरील अपघाती वळणावर वर्दळीच्या ठिकाणी एका कारला वाचवण्याच्या नादात चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक रस्त्याच्या कडेला उलटला. घटनेत दोन मोटरसायकल ट्रकखाली सापडल्या. ग्रामीण पोलीस पथकाने घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातामुळे काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला करण्याची प्रक्रिया सुरू होती. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू हे करत आहेत. परभणीहून DK इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.